नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो, Tips for T E T मध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सामाजिक शास्त्राचा संभाव्य प्रश्नसंच एक पाहिला आणि त्या व्हिडिओला भरपूर असा प्रतिसाद भेटलेला आहे. आपण सामाजिक शास्त्राची संजीवनी संभाव्य प्रश्नसंच लॉन्च केलेला आहे आणि या संभाव्य प्रश्नसंचामध्ये सात संभाव्य प्रश्नसंच आहेत, जे की प्रत्येक संभाव्य प्रश्नसंच हा शंभर शंभर प्रश्नांचा आहे. असे सात संभाव्य प्रश्नसंच दिलेले आहेत. त्याच्यामध्ये टोटल सातशे प्लस तुम्हाला प्रश्नोत्तराच्या स्वरूपात संभाव्य प्रश्नसंच भेटून जातील, तो की सात सेटचा आहे, प्रत्येक सेटमध्ये शंभर प्रश्न. आणि त्यानंतर असे चारशे प्लस ऑब्जेक्टिव्ह आहेत जे की चार्टच्या स्वरूपामध्ये आहेत. असा हा आपला सामाजिक शास्त्राचा संभाव्य प्रश्नसंच आहे, जो की ज्यांचा कसलाही अभ्यास झालेला नाहीये, सामाजिक शास्त्र असो किंवा पेपर एकचा परिसर अभ्यास असो, हा प्रश्नसंच पेपर एक आणि पेपर दोन साठीच आहे. आता ज्यांचा कसलाही अभ्यास झाला नाही त्यांच्यासाठी ही एक संजीवनी बूटी आहे, डुबते हुए को तिनके का सहारा आहे. आता कसलाच अभ्यास झाला नाही तर आपल्याला खूप टेन्शन येतं. ही एक प्रकारची पेन किलर गोळी आहे, टॉनिक आहे. हे घेतल्यानंतर आपल्याला खूप काही फायदा होऊन जाईल आणि शेवटच्या दिवसामध्ये हे तुम्हाला एक प्रकारची संजीवनीच ठरणार आहे. अशा हा प्रकारचा आपला सामाजिक शास्त्राचा संजीवनी असा आहे, सामाजिक शास्त्राची संजीवनी. आणि याची किंमत एकशे एकावन्न रुपये आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, जे काही दोन नंबर दिसत आहे याच्यावर फोनपे करा किंवा गुगल पे करा आणि त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला सेंड करा. तुम्हाला लागलीच विदिन अ मिनिट हा संभाव्य प्रश्नसंच मिळून जाईल. एकशे एकावन्न रुपये हा किंमत आहे, जास्त काही नाही आहे. आणि याच्यातून तुम्हाला तीस ते चाळीस प्लस मार्क हे आराममध्ये मिळून जातील जर हा संभाव्य प्रश्नसंच ॲज it is पाठ केला तर. आता मागचा संभाव्य प्रश्नसंच हा शंभर प्रश्नांचा होता, असे सात संभाव्य प्रश्नसंच आहेत हे मी तुम्हाला मगाही सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर चारशे प्लस प्रश्न हे चार्टच्या स्वरूपामध्ये आहेत आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आज तोच चार्ट पाहणार आहोत जो की आहे सर्वोच्च शिखर व पर्वतरांग. सर्वोच्च शिखर व पर्वतरांग. आणि याच्यानंतर असेच भरपूर चार्ट आहेत, हे तुम्हाला चार्टच्या स्वरूपात चारशे प्लस ऑब्जेक्टिव्ह मिळून जातील. संभाव्य प्रश्नसंचामध्ये सात सेट आहेत, प्रत्येक सेट शंभर प्रश्नांचा आहे. ते साठ सात प्र संभाव्य प्रश्न झाल्यानंतर तुम्हाला जो काही चार्ट पाहायला भेटेल त्यातला हा पहिला चार्ट आहे सर्वोच्च शिखर व पर्वतरांग. तर आता आपण हा चार्ट आणि याच्यातले सर्वोच्च शिखर व पर्वतरांगा त्यांची उंची काय आहे ते पाहायला सुरुवात करू. सर्वोच्च शिखर व पर्वतरांग लक्षात घ्या, पेपर एक पेपर दोनला विचारलं जातं. एक मार्क तुमचा आजच्या या व्हिडिओमधून फिक्स होऊन जाईल. आता भारतातील सर्वात उंच शिखर कोणतं आहे? दोन हजार एकवीसच्या पेपरमध्ये विचारलं गेलं होतं. भारतातील सर्वात उंच शिखर कोणतं? तर के टू आणि त्याची उंची किती आहे? तर आठ हजार सहाशे अकरा मीटर. भारतातील सर्वात उंच शिखर के टू, त्याची उंची किती? आठ हजार सहाशे अकरा मीटर. आता भारतातलं पाहिलं, आता आपण महाराष्ट्राकडे येऊ. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? तर कळसुबाई, त्याची उंची किती आहे? सोळाशे शेहेचाळीस म्हणजे एक हजार सहाशे शेहेचाळीस मीटर. भारतातील सर्वात उंच शिखर जे आहे के टू, त्याची उंची आहे आठ हजार सहाशे अकरा मीटर आणि महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे ते आहे कळसुबाई, त्याची उंची आहे एक हजार सहाशे शेहेचाळीस मीटर. आता आपण वळू पूर्व हिमालयामध्ये. पूर्व हिमालयातील सर्वात उंच शिखर त्याचं नाव आहे कांचनगंगा. पूर्व हिमालयातील सर्वात उंच शिखर त्याचे त्याचं नाव काय आहे? तर कांचनगंगा आणि उंची किती आहे? आठ हजार पाचशे अठ्ठ्याण्णव मीटर. आता पश्चिम घाटातील सर्वात उंच शिखर कोणते? पूर्व हिमालयात कांचनगंगा, पश्चिम घाटातील सर्वात उंच शिखर ऐनमुडी. कोणतं? ऐनमुडी. याची उंची किती आहे? दोन हजार सहाशे पंच्याण्णव मीटर. परीक्षेमध्ये आलेलं आहे. पूर्व हिमालयातील कांचनगंगा, पश्चिम घाटातील ऐनमुडी. आता जाऊ आपण उत्तर अंदमान बेटावरील सर्वात उंच शिखर. उत्तर अंदमान बेटावरील सर्वात उंच शिखर नाव काय आहे त्याचं? सॅडल आणि उंची किती आहे? सातशे अडोतीस मीटर. आता आपण वळू सातपुडा पर्वतरांगेतील सर्वात उंच शिखर कोणतं? सातपुडा पर्वतरांगेतील सर्वात उंच शिखर आहे अस्तंबा आणि त्याची उंची आहे एक हजार तीनशे पंचवीस मीटर. सातपुडा पर्वतरांगेतील सर्वात उंच शिखर अस्तंबा आणि त्याची उंची किती आहे? एक हजार तीनशे पंचवीस मीटर. आता आपण जाऊ मले मलेशियातील. मलेशियातील सर्वात उंच शिखर कोणतं आहे? तर गुनुंग किनाबालू. मलेशियातील सर्वात उंच शिखर गुनुंग किनाबालू, उंची किती आहे? चार हजार एकशे एक मीटर. आता आपण जाऊ जपानमध्ये. जपानमधील सर्वात उंच शिखर कोणतं? तर फुजियामा. जपानमधील सर्वात उंच शिखर कोणतं? फुजियामा. त्याची उंची किती आहे? तीन हजार सातशे शहात्तर मीटर. आता श्रीलंकेतील सर्वात उंच शिखर कोणतं? श्रीलंकेतील पिदुरुतुला.
पिदू ऋतुलागला हे श्रीलंकेतील सर्वात उंच शिखर आहे आणि त्याची उंची आहे दोन हजार पाचशे चोवीस मीटर. आता आफ्रिकेतील सर्वात उंच शिखर दोन हजार सतराच्या टी ई टीच्या पेपर दोनला विचारलेला प्रश्न. आफ्रिकेतील सर्वात उंच शिखर कोणते? तर किलिमांजारो आणि त्याची उंची आहे पाच हजार आठशे पंच्याण्णव मीटर. आता उत्तर अमेरिकेतील सर्वात उंच शिखर कोणतं? तर उत्तर अमेरिकेतील सर्वात उंच शिखर आहे माउंट मॅकॅनले. माउंट मॅकॅनले आणि उंची किती आहे? सहा हजार एकशे चौऱ्याण्णव मीटर. आता ब्राझीलमध्ये जाऊ. ब्राझीलमध्ये सर्वात उंच शिखर कोणतं आहे? तर ब्राझीलमधील सर्वात उंच शिखर आहे पिको दी नेब्लिना. ब्राझीलमधील सर्वात उंच शिखर कोणतं? पिको दी नेब्लिना आणि याची उंची किती आहे? तीन हजार चौदा मीटर. आता इजिप्तमधील सर्वात उंच शिखर, इजिप्तमधील सर्वात उंच शिखर कोणतं आहे? माउंट कॅटरित. आपली कॅटरीना कॅफ नाही. इजिप्तमधील सर्वात उंच शिखर कोणतं आहे? माउंट कॅटरित. आता अंटार्क्टिका खंडातील सर्वात उंच शिखर कोणतं आहे? तर व्हेनिस मॅसिफ, याची उंची आहे चार हजार आठशे सत्त्याण्णव मीटर. अंटार्क्टिका खंडातील सर्वात उंच शिखर कोणतं? व्हेनिस मॅसिफ आणि याची उंची किती आहे? चार हजार आठशे सत्त्याण्णव मीटर. आता ऑस्ट्रेलिया खंडातील सर्वात उंच शिखर कोणतं? तर माउंट कॅक्सिको. ऑस्ट्रेलिया खंडातील सर्वात उंच शिखर कोणतं आहे? माउंट कॅशिस्को आणि उंची किती आहे? दोन हजार दोनशे अठ्ठावीस मीटर. आता इस्रायलमधील सर्वात उंच पर्वतरांग, तर इस्रायलमधील सर्वात उंच पर्वतरांग कोणती आहे? गॅलिला. टी ई टीला विचारला गेलेला आहे. इस्रायलमधील सर्वात उंच पर्वतरांग कोणती आहे? इस्रायलमधील पर्वतरांग कोणती? गॅलिला. आता जर्मनीतील सर्वात उंच शिखर, आता जर्मनीतील सर्वात उंच शिखर कुठलं आहे? झूक पिट्स. जर्मनीतील सर्वात उंच शिखर कुठलं? झूक पीट आणि त्याची उंची किती आहे? दोन हजार सहाशे त्र्याण्णव मीटर. आता हा प्रश्न इटलीत आलेला आहे, म्हणजे परीक्षेला आलेला आहे. इटलीतील सर्वोच्च शिखर कोणते? इटलीमधील सर्वोच्च शिखर कोणते? तर ग्रांड पॅराडिसो. त्याची उंची किती आहे? चार हजार एकसष्ट मीटर. आता परत एकदा आपण रिव्हिजन मारू. इटलीतील सर्वोच्च शिखर ग्रँड पॅराडिसो, जर्मनीतील सर्वात उंच शिखर झूक स्पीट, इस्रायलमधील पर्वतरांग गॅलिना, ऑस्ट्रेलिया खंडातील सर्वात उंच शिखर माउंट कॅस्किस्को, ऑस्ट्रेलिया खंडातील व्हेनिस मॅसिफ, इजिप्तमधील माउंट कॅथरीत, ब्राझीलमधील पिको दो नेब्लिना, उत्तर अमेरिकेतील माउंट मॅकॅनले, आफ्रिकेतील किलिमांजारो, श्रीलंकेतील पिदुरुतुलागला, जपानमधील फुजियामा, मलेशियातील गुनुंग किनाबालू, सातपुडा पर्वतरांगेतील अस्तंबा, उत्तर अंदमान बेटावरील सॅडल, पश्चिम घाटावरील ऐनमुडी, पूर्व हिमालयातील कांचनगंगा, महाराष्ट्रातील कळसुबाई आणि भारतातील सर्वात उंच शिखर कुठले? के टू. त्याची उंची किती? आठ हजार सहाशे अकरा मीटर. तर अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जे जे महत्त्वाचे सर्वोच्च शिखर आहेत, पर्वतरांग हे पाहिलेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आपल्या नोट्स ऑलरेडी आलेले आहेत, कारण हे सर्व नोट्समधलं एकत्र करून तुम्हाला इथे साईडला सेपरेट व्हिडिओ करून दिलेला आहे. तुम्हाला नोट्स घ्यायचे असतील तर तुम्ही घेऊ शकता. परिसर अभ्यास पाचशे अठ्ठेचाळीस रुपयाला बंच भेटेल, सामाजिक शास्त्राचा सहाशे एकोणचाळीसला, आणि तुमचा पेपर एक आहे, पेपर दोनही आहे, आणि पेपर दोन असेल तर तुम्हाला सातशे एकसष्ट रुपयाला पेपर एक व पेपर दोन परिसर अभ्यास आणि सामाजिक शास्त्राच्या नोट्सचा बंच मिळून जाईल. जर तुम्हाला बालमानसशास्त्राच्या नोट्स घ्यायच्या असतील तर त्या तीनशे एकावन्न रुपयाला आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण नोट्स आहेत, तुम्हाला तुमचे मार्क्स वाढवून द्यायला शंभर टक्के मदत करतील आणि टी ई टी पास करायला सुद्धा मदत करतील. नोट्स एक, नोट्स दोन, नोट्स तीन, नोट्स चार तुम्हाला इथे दिसत असेल. ज्या काही नोट्स तुम्हाला घ्यायची इच्छा असेल ते तुम्ही घेऊ शकता. माझं असं प्रामाणिक मत आहे, तुम्ही मानसशास्त्राचे शंभर टक्के नोट्स घ्या, कारण ह्या तुम्ही मानसशास्त्राच्या एकदासुद्धा नोट्स वाचून हे केलात तर तुम्हाला मानसशास्त्रामध्ये शंभर टक्के चांगले मार्क्स मिळायला मदत होईल. आणि जे काही सामाजिक शास्त्राच्या नोट्स आहेत ते रिव्हिजनसाठी सुद्धा तुम्ही घेऊ शकता, कारण ऑलरेडी तुम्ही सगळं वाचलेलं आहे. ह्या नोट्स एकदा वाचले की तुमचं रिव्हिजन होऊन जाईल आणि तुमचं किती अभ्यास झाला हे सुद्धा तुम्हाला समजायला मदत होईल. आणि जर काही अभ्यास झाला नसेल तर नोट्समधलं वाचून सुद्धा तुमचा अभ्यास होऊ शकतो. हे तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्ही घेऊ शकता.